म्हणून सो इदम रजतम इस रीतीसे शुक्ति की इदंतासे संबंध संबद्ध प्रतीत होवे हे. म्हणून शुक्तीमध्ये ज्यावेळेस रजताचा अध्यास होईल त्यावेळेस तो इदम रजतम अशा रीतीने शुक्तीच्या ठिकाणी असलेल्या इदंतेशी तो संबद्ध असेल. तसं आत्म्यामध्ये असलेले आत्मा में कर्तृत्वाधिक आरोपित आहे, आत्म्यामध्ये असलेले कर्तृत्वाधिक जे आरोपित आहे ते सहा अहम करता इस रीतीसे संबद्ध प्रतीत होवे, ते मी करता आहे अशा रीतीने ते संबद्ध म्हणजे संबंधाने युक्त असे प्रतीत होतात. तसं मग स्वप्नामध्ये तैसे स्वप्न के गजादिक साक्षी में आरोपित होवे तो अहम गजह मयी गज इस रीति से साक्षी से संबद्ध गजादिक प्रतीत हुए चाहिए. मग हा म्हटला सिद्धांती म्हटले की स्वप्नाचं अधिष्ठान साक्षी चैतन्य आहे. मग साक्षी चैतन्य जर असेल तर स्वप्नामध्ये जे हस्त्यादिक दिसतात आपल्याला ते साक्षीच्या ठिकाणी आरोपित आहेत. मग तर मग अहम गजह किंवा मयी गज, मी हत्ती आहे किंवा माझ्या ठिकाणी हत्ती आहे अशा रीतीने साक्षीशी संबद्ध त्या गजादिकांची प्रतीती म्हणजे ज्ञान व्हायला पाहिजे, पण तसं तर होत नाही. म्हणून ही शंका येते. पहिली शंका झाली की स्वप्नाचं अधिष्ठान जर साक्षी चैतन्य असेल तर मग त्या अधिष्ठानाशी अध्यस्थ जो आहे तो संबद्ध म्हणजे त्याच्या संबंधाने युक्त प्रतीत व्हायला पाहिजे. मग स्वप्नाचं अधिष्ठान जर साक्षी असेल तर स्वप्नस्थ पदार्थ साक्षीशी संबद्ध आपल्याला त्याचं ज्ञान व्हायला पाहिजे. म्हणजे स्वप्नामध्ये दिसणारे हत्याधिक मी हत्ती आहे किंवा माझ्यामध्ये हत्ती आहेत असं त्या ठिकाणी ज्ञान व्हायला पाहिजे, पण तसं तर होत नाही. अशी केली पहिली शंका. दुसरी शंका केली काय की शुक्ती में रजताभाव व्यावहारिक है और पारमार्थिक है, यह पूर्व कहा सो संभवे नहीं. शुक्तीच्या ठिकाणी रजताचा जो अभाव आहे तो व्यावहारिक रजता अभाव आहे आणि पारमार्थिक रजताचा अभाव आहे असं जे पूर्वी सिद्धांतांनी सांगितलं होतं तर पूर्वपक्ष म्हणतो ते संभवत नाही. का संभवत नाही तर सांगतात काय आहे ते, कारण की अद्वैतवाद में एक चेतन ही पारमार्थिक है, तासे भिन्न को पारमार्थिक माने तो अद्वैतवाद की हानी होवेगी. अद्वैतवादामध्ये एक चैतन्यच काय आहे सत्य आहे आणि त्याच्याहून भिन्न जर कोणी तुम्ही पारमार्थिक मानलं तर काय होईल, अद्वैतवादाची हानी होईल. म्हणून पारमार्थिक रजत है नाही, पारमार्थिक रजत नाहीच. याते पारमार्थिक रजत का अभाव है यह कहना तो संभव है और पारमार्थिक अभाव है यह कहना संभव नहीं. मग अद्वैतवादाची हानी होऊ नये म्हणून पारमार्थिक रजताचा अभाव आहे हे म्हणणं ठीक आहे, पण पारमार्थिक अभाव आहे म्हणजे अभावाला जर तुम्ही सत्य मानलं तर अभाव स्वतंत्र रूपाने त्याचं अस्तित्व तुम्ही मांडलं तर अद्वैताची हानी होईल, द्वैतापत्ती येईल, अशी केली शंका. म्हणजे तो सांगतो की पारमार्थिक रजताचा अभाव म्हणणं ठीक आहे, पण पारमार्थिक अभाव आहे असं तुम्हाला म्हणता येणार नाही. ही झाली दुसरी शंका. आता तिसरी शंका केली की शुक्तीमध्ये शुक्ती में अनिर्वचनीय रजत की उत्पत्ती नाश होवे यह पूर्व कह्या सो संभवे नाही. तुम्ही शुक्तीमध्ये अनिर्वचनीय रजता रजताची उत्पत्ती होते आणि नाश होतो असं जे पूर्वी म्हणालात ते सुद्धा संभवत नाही. कारण का, जो रजत के उत्पत्ती नाश होवे तो घट के उत्पत्ती नाश की नाही रजत के उत्पत्ती नाश प्रतीत होई चाहिए. जर रजताचे उत्पत्ती नाश होत असतील तर घटाधिकांच्या उत्पत्ती आणि नाशाप्रमाणे त्या रजताच्या उत्पत्ती नाशाची प्रचिती व्हायला पाहिजे, ज्ञान त्याचं व्हायला पाहिजे, पण होत तर नाही. म्हणून शुक्तीमध्ये अनिर्वचनीय रजताची उत्पत्ती आणि नाश होतो असं जे तुम्ही म्हणालात ते संभवत नाही, अशी केली शंका. जैसे घटकी उत्पत्ती होवे तब घट उपजे हे. जेव्हा घट जशी घटाची उत्पत्ती होते तेव्हा घट उत्पन्न झाला आणि ज्यावेळेस घट नष्ट होतो त्यावेळेस घट नष्ट झाला. इस रीति से घट की उत्पत्ती प्रतीत होवे है और घट का नाश होवे तब घट का नाश होया. इस रीति से घट का नाश होवे. घटाची उत्पत्ती आणि नाश हे दोन्ही जसे प्रतीत होतात तसे त्या रजताचे उत्पत्ती आणि नाश हे दोन्हीही प्रतीत व्हायला पाहिजेत. तैसे शुक्ती में रजत की उत्पत्ती होवे तब रजत की उत्पत्ती हुई, इस रीति से उत्पत्ती प्रतीत हुई चाहिए. तसे शुक्तीमध्ये रजताची जेव्हा उत्पत्ती होईल तेव्हा रजताची उत्पत्ती झाली अशी त्या उत्पत्तीची प्रचिती म्हणजे ज्ञान व्हायला पाहिजे. और रजत का शुक्ति के ज्ञान से तिथल्या शुक्ति के ज्ञान से नाश होवे तब रजत का शुक्ति देश में नाश हुआ, इस रीति से नाश प्रतीत होया चाहिए. ज्यावेळेस रजताचा शुक्ती के ज्ञान से शुक्ती के ज्ञान से शुक्तीच्या ज्ञानाने नाश होतो तब म्हणजे तेव्हा रजत का शुक्ती देश में नाश हुया, रजताचा शुक्ती देशामध्ये नाश झाला, इस रीतीसे नाश प्रतीत होया चाहिए. अशा रीतीने त्या रजताचा नाश त्याचं नाश त्याचं ज्ञान व्हायला पाहिजे. और शुक्ती में केवल रजत प्रतीत होवे ताके उत्पत्ती नाश प्रतीत होवे नाही. आणि शुक्तीमध्ये केवळ रजताची प्रतीती होते, त्याच्या उत्पत्तीची आणि नाशाची प्रतीती होत नाही. यातही शास्त्रांतर की रीतीचे अन्यथा ख्याती अधिक ही समीचीन आहे. यावरून अन्य जे नाही एकाधिकांचे जे काही शास्त्रांचे अन्य आहेत त्यांची अन्यथा जी ख्याती आहे अन्याची अन्य ठिकाणी ही जी अन्यथा ख्याती आहे ती ती समीचीन आहे, योग्य आहे. अनिर्वचनीय ख्याती संभवे नाही. तुम्ही जे अनिर्वचनीय उत्पत्ती नाश मानताना ते संभवत नाही, त्याची प्रचिती होत नाही, म्हणून तुम्ही अनिर्वचनीय ख्याती संभवत नाही. त्या ठिकाणी अन्य नाही एका ठिकाणी जे मानलेले आहे अन्यथा ठिकाणी काय होत आहे, प्रचिती होत आहे, अशी तिसरी शंका केली. चतुर्थी शंका करतात की तुम्ही ज्या शुक्तीच्या ठिकाणी रजताची उत्पत्ती मानली ती काय मानली, सद असद विलक्षण अनिर्वचनीय रजताधिक उपजे सर्वथा असंगत आहे. सत असताहून विलक्षण अनिर्वचनीय रजताधिकांची उत्पत्ती होते, हे जे तुम्ही पूर्व म्हटला होता ते सर्वथा असंगत आहे. कारण का सत से विलक्षण असत व्हावे, सत सताहून जो विलक्षण असेल तो असत आहे, और असत से विलक्षण सत व्हावे, जो असताहून विलक्षण आहे तो सत होतो. सत से विलक्षण है और असत नाही. तुम्ही काय म्हणता सताहून विलक्षण आहे पण असत नाही, आणि असताहून विलक्षण आहे पण सत नाही. म्हणजे तुमचं या बोटावरचं धोका त्या बोटावर जातं, म्हणजे काय कळूच देत नाही तुम्ही आम्हाला तुमचं काय चाललंय ते. म्हणजे तुमचं परस्पर विरोधी बोलणं आम्हाला कळत नाही. <laughs> यह कथन विरुद्ध आहे, हे तुमचं म्हणणं विरुद्ध आहे. तैसे असत से विलक्षण है और सत नहीं, यह कथन भी विरुद्ध आहे. हे चारही शंका, या चार शंका आहेत. या चारही शंकाचं समाधान थोडक्यात आता पाच मिनिटामध्ये ग्रंथकार देतील, त्याचा फक्त अनुवाद करतो. पहिली शंका केली, काय केली की स्वप्नाचा जो स्वप्न प्रपंच जो आहे त्याचा अधिष्ठान साक्षी आहे. मग तिथे यांनी सांगितलं की अधिष्ठान आणि आरोपित या दोघांमध्ये अधिष्ठानाशी आरोपित संबद्ध असतो. जसं आधी मग अनादी आधीच नाही तर मग प्रथम संस्कार आणि द्वितीय संस्कार हे आलं का? सगळं अनादी आहे, काही प्रभाव रूपाने अनादी आहे, काही स्वरूप स्वरूपात अनादी आहे. म्हणून पक्षामध्ये कोणताच संस्कार किंवा पूर्वपूर्व अनुभव हा प्रथम उत्तर भाग संभवत नाही. म्हणून या ठिकाणी तुम्ही जे सांगितलं की पूर्वभावानुसार संस्कार आणि त्या संस्कारापासून पुन्हा ते संस्कार उत्तर त्या अनुभव अनुभवाला उत्पन्न करतात किंवा त्या अनुभवानुसार स्वप्नामध्ये त्या पदार्थाची प्रतीती येते. अयम गज हे जागृत अवस्थेतील अनुभवाचे संस्कार आहेत आणि ते संस्कार स्वप्नामध्ये उद्भूत होतात आणि स्वप्नामध्ये त्याची तशाच रूपाने प्रतीती येते. जसे संस्कार आहेत अयम गज रूपाने, अहम गजह किंवा मयी गज या रूपाने संस्कार नाही किंवा तसा अनुभवही नाही. म्हणून स्वप्नस्थ पदार्थांची अहम गजह किंवा मयी गज अशी प्रतीती होत नाही, असं ज्ञान होत नाही का संस्कार तसे नाहीत. दुसरी शंका केली होती, काय शंका केली होती की शुक्तीमध्ये रजताचा अभाव हा व्यावहारिक आहे आणि पारमार्थिक जे तुम्ही म्हटलं होतं ना ते संभवत नाही. कारण का अद्वैताची हानी होते. अहो आम्ही सगळं सांगितलेलं आहे पूर्वीच की अभाव हा पारमार्थिक आहे असं आम्ही सांगत नाही. तो जो अभाव आहे ना तर कल्पित पदार्थाची निवृत्ती अधिष्ठान ज्ञानानंतर अधिष्ठान स्वरूप असते, अधिष्ठान भावरूप आहे. म्हणून कल्पित असलेल्या रजताची निवृत्ती अधिष्ठान ज्ञानानंतर भावरूप अर्थात अधिष्ठान स्वरूप आहे. म्हणून तिथे पारमार्थिक अभाव म्हणण्यामध्ये तो अभाव अधिष्ठान स्वरूप आहे, म्हणून त्याला आम्ही अधिष्ठान स्वरूप म्हटलेलं आहे. स्वतंत्र अभाव रूपाने पदार्थ नाही की जो द्वैताची आपत्ती आणेल, अद्वैताची हानी करेल, असा कोणताही अभाव पदार्थ शंका केली होती की शुक्तीमध्ये रजताची जी अनिर्वचनीय उत्पत्ती आणि नाश होतो तर त्याची घटाधिकांच्या उत्पत्तीप्रमाणे आणि नाशाप्रमाणे प्रतीत यायला त्या प्रतिबंधित आहे.
सांगितलं ना तिथं झालंय ना त्यांचं.
नाशाची का नाशाची का प्रचिती येत नाही? कारण त्या पदार्थाची वार्ता तो काही ते उत्पन्न झालंय का मेलय याविषयी काही चर्चा करण्याचा विषय नाही. म्हणून या ठिकाणी ज्याचा सर्वदा म्हणजे सर्व काळामध्ये तिन्ही कालामध्ये अत्यंत अभाव आहे त्याच्याविषयी पुन्हा याचा नाश झाला अशी बुद्धी होईल का? पुन्हा संभवणारच नाही. म्हणून शुक्तीच्या ठिकाणी ज्या रजताचा त्रैकालिक अत्यंत अभाव आहे त्याच्या नाशाचा अभावाचा दृढ निश्चय असल्यामुळे पुन्हा त्याच्या नाशाची प्रचिती होत नाही, नाही होणारच नाही. आणि म्हणून तुम्ही जे सांगता की त्याच्या उत्पत्ती नाशाची प्रचिती व्हायला पाहिजे पण होत नाही, कारण का शुक्तीचा प्राग सिद्धत्व हा धर्म रजताच्या इदानीम म्हणजे आता जातत्व नाम उत्पत्ती धर्माला प्रतिबंध करीत आहे आणि रजताच्या त्रैकालिक अत्यंताभावाचा निश्चय हा रजताच्या नाशाच्या प्रचितीला प्रतिबंध करीत आहे, त्याची प्रचिती होऊ देत नाही. म्हणून शुक्तीच्या ठिकाणी रजताच्या उत्पत्ती आणि नाशाची प्रचिती येत नाही. म्हणून आम्ही म्हणतो की शुक्तीच्या ठिकाणी व्यावहारिक आणि पारमार्थिक रजताचा त्रैकालिक अत्यंत अभाव आहे म्हणून त्याच्या उत्पत्ती नाशाची प्रचिती येत नाही. आणि चौथी शंका केली होती, काय शंका केली होती की तुम्ही त्या उत्पन्न झालेल्या रजताला सद असत विलक्षण अनिर्वचनीय म्हणता, सतावून विलक्षण असत पण तुम्ही त्याला असत म्हणत नाही, आणि असतावून विलक्षण सत तुम्ही त्याला सतही म्हणत नाही. म्हणजे या ठिकाणी आम्ही जे सत असत विलक्षण म्हणतो ना त्याच्यामध्ये आमचं तात्पर्य काय आहे, स्वरूपरहिताला आम्ही सदविलक्षण म्हणतो आणि विद्यमान स्वरूपाला आम्ही असद विलक्षण, ज्याचा कालत्रय बाध होत नाही त्याला आम्ही सत म्हणतो. त्रिकाल अबाध्यत्वम सत्यत्वम, त्याचा तिन्ही कालामध्ये बाध होत नाही त्याला आम्ही सत म्हणतो, आणि ज्याचा बाध होतो त्याला आम्ही सतावून विलक्षण म्हणतो. जसं शशशृंग वंद्यापुत्र हे स्वरूपहीन आहेत म्हणून ते असत आहेत, आणि त्याच्याहून जो विलक्षण रूपवान आहे हा त्याला म्हणतो आम्ही सत. अशा रीतीने बाधके योग्य स्वरूपवाला सत असत विलक्षण शब्द का अर्थ आहे, आणि जो बाधाहून योग्य स्वरूपवाला आहे तो सत असताहून विलक्षण आहे. असा सत असत विलक्षण शब्दाचा अर्थ आहे की सत म्हटलं म्हणजे त्याचा ज्याचा बाध होत नाही आहे, म्हणून त्याच्याहून जो सत विलक्षण सत असा त्याचा अर्थ नसून सत म्हटलं तर त्याचा बाध होतो म्हणून सत म्हणता येत नाही, असत म्हटलं तर त्याची प्रचिती येते, म्हणून आम्ही त्याला काय म्हणतो, सतही म्हणत नाही असतही म्हणत नाही, सता सताहून विलक्षण. कारण सत आणि असत हे उभय परस्पर विरोधी धर्म एका अधिकरणामध्ये राहत नाही, म्हणून त्याला आम्ही सत असताहून विलक्षण अनिर्वचनीय मिथ्या म्हणतो. आणि अशी शुक्तीच्या ठिकाणी सत असताहून विलक्षण अनिर्वचनीय रजताची प्रचिती होते. आमचं म्हणणं कोणत्याही अंशामध्ये विरुद्ध नाही, फक्त त्याचा जो पारिभाषिक अर्थ आहे तो शब्दशः अर्थ घेतला आणि आम्हाला तिथे वाच्यार्थ शक्यार्थ अपेक्षित नसून त्याचा वेदांत दर्शनामध्ये जो पारिभाषिक अर्थ आहे तो गृहीत धरून आम्ही त्या सत असताहून विलक्षण अशा रजताचं स्वरूप सांगितलेलं आहे. अनिर्वचनीय म्हणजे मिथ्या अशा स्वरूपाने चारही शंकांचं समाधान या ठिकाणी केलेलं आहे. शंकेची किरीटावो परी न धरावी तुवा, शंकेला जागा आहे पण शंका येण्याला कुठेही अवकाश नाही. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज देव तुकाराम.
विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
महाराज की जय.
गोपाल कृष्ण भगवान की.
की जय. उद्याचा पाठ ठीक चार.
उद्या.